नमस्कार, मी आनंदराव शेषराव सिंगारे, BHAGYASHESH WARTA YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी गुढीपाडव्याचे औचित्य साधून जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या भक्तगणाच्या वतीने या ठिकाणी नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज एका रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता भक्तगण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहात हजर झालेले आहेत. त्या ठिकाणी भजन असेल, कीर्तन यासाठी पूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी आपण पाहू शकता की भक्तगण आलेले आहेत. हिंदू धर्माचे दरवर्षानिमित्त या ठिकाणी सोहळा साजरा करण्यासाठी प्रत्येक तालुक्यातून, गावखेड्यातून या ठिकाणी भक्तगण आलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी महिला असतील, तरुण असतील, प्रत्येक क्षेत्रातून या ठिकाणी शिष्यगण मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. चैतन्यनगर या ठिकाणी आपण पाहू शकता, नांदेड शहरातून चैतन्यनगर मधून आपण पाहू शकता सोहळा.
आज जे कार्यक्रमाचं नियोजन आलेलं करण्यात आले ते कशा पद्धती आणि त्याच्या मागचं कारण काय?
श्री गुरुदेव, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. हिंदू धर्माचं हे नववर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याला सुरू होते आणि हिंदू धर्माच्या ह्या नववर्षाचं महत्व, हा वारसा हिंदू धर्माचा पुढच्या पिढीला हा वारसा जतन करता यावा या उद्देशानं जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संप्रदायातर्फे दरवर्षी आम्ही ह्या रॅलीचं आयोजन करतो. यामध्ये पारंपरिक भजनी मंडळ, लेझिम पथक, वेगवेगळे नृत्य, रथ अशा प्रकारची भव्य अशा प्रकारची मिरवणूक निघते. याही वर्षी ही मिरवणूक चैतन्यनगर महादेव मंदिर या ठिकाणाहून वामनराव पावडे मंगल कार्यालय या ठिकाणपर्यंत काढण्यात आलेली आहे. आता ती मिरवणूक या ठिकाणाहून निघणार आहे. श्री गुरुदेव. हिंदू नववर्षाच्या सर्वांना, सर्व भाविक भक्तांना, सर्व हिंदू धर्मियांना या नववर्षाच्या शुभेच्छा आहेत. श्री गुरुदेव.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या वतीने दरवर्षी स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने, आमच्या नरेंद्र महाराजांच्या वतीने दरवर्षी गुढीपाडव्याला मिरवणूक निघत असते. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा गुढीपाडव्याला भव्य दिव्य अशी नांदेड जिल्ह्यातून ही मिरवणूक निघत आहे आणि ही मिरवणूक चैतन्य नगर येथून निघत आहे व पावडे मंगल कार्यालय येथे सांगता होणार आहे. जास्तीत जास्त भाविक भक्तांनी या महिला भगिनींनी या मिरवणुकीमध्ये सामील होऊन आपल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा सर्व महिला भगिनींना या माध्यमातून देत आहोत. श्री गुरुदेव.
आपल्यासोबत आहे जिल्हा निरीक्षक काकासाहेब उनारसे. आपण काकासाहेब काय सांगू इच्छिता आणि काय संदेश देऊ इच्छिता येणाऱ्या पिढीला?
श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्यचरण कमलांना वंदन करून पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांचे चरणी नतमस्तक होऊन आजचा दिवस म्हणजे साधू संत येथे घरात तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे हिंदू धर्माचं नवीन वर्ष आज गुढीपाडव्याच्या आजचा जो मुहूर्त आहे या मुहूर्तापासून सुरुवात होते आणि जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे ऑल संपूर्ण इंडियामध्ये सर्वच ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या शोभायात्रेमध्ये वेगवेगळे पथक, लेझिम पथक असेल, भजनी मंडळ असेल, हिंदू धर्माची जी संस्कृती आपली ही कुठेतरी म्हणजे लोप पावत चाललेली आहे. या अनुषंगाने जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज व हिंदू धर्माचे धर्मगुरू या नात्याने परंपरा त्यांनी सर्वांना सांगून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेवढे महाराष्ट्रात असेल, तेलंगणा, सर्व संपूर्ण इंडियामध्ये आजच्या दिवशी आज सकाळपासून 7 वाजेपासून जवळपास या शोभायात्रेला सुरुवात झाली आहे. आणि नांदेड जिल्ह्याची सुद्धा आमची पूर्ण तयारी झालेली आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 15 तालुके आहेत आणि 15 तालुक्यांमधून सर्वच भक्तगण या रॅलीमध्ये सहभागी झाले आहे. आणि त्याचबरोबर पुढच्या पिढीसाठी की गुढीपाडवा हा दिवस काय असतो, नवीन वर्ष हिंदू धर्माचं, हे गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने आपण जगाला संदेश देतो या पद्धतीने. आणि याच्यामध्ये सकाळी आता नाश्त्यापासून रॅली होणार, त्याच्यानंतर सभागृहामध्ये सांगताचा कार्यक्रम होईल आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि कुठल्याही धर्माच्या भावना न दुखावता एकदम शिस्तीमध्ये आपण ही मिरवणूक शोभायात्रा घेऊन जाणार आहोत. कारण की आमच्यापासून गुरुमाऊलींचं वाक्य जे की तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, या उक्तीप्रमाणे शांततेच्या मार्गाने आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. श्री गुरुदेव. घोषणा कोण देत आहे?
घोषणा द्या म्हणा.
नरेंद्राचार्य महाराज की जय. समर्थ सिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पवन सुत हनुमान की जय. शिव.